मिरज मालगाव मार्गावर दिंडीवेस जवळ पुलाचे काम चालू असल्याने पुला शेजारी तयार करण्यात आलेल्या वळणाचा पर्यायी रस्ता पावसाळ्यात वाहून गेला आहे म्हणून या मार्गावरील दुचाकी लहान चारचाकी वाहने सांगलीकर मळ्यामार्गे सोडण्याचा तसेच अवजड वाहने सुभाषनगर आडवा रस्ता टाकळी रोड मार्गे सोडण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतला आहे बांधकाम अधिकारी व मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला मिरस मालगाव मार्गावर दिंडीवेस जवळ ओढ्यावर पुलाचे काम सुरू आहे पुला शेजारी वळणाचा पर्यायी रस्ता करताना पाईपलाईन टाकण्यात आली नसल्याने हा रस्ता पावसाळ्यात वाहून गेला त्यामुळे या मार्गावरील वाहनधारकांचे मोठे हाल होत आहेत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे याबाबत मिरज सुधार समितीने बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर मंगळवारी सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक कार्यकारी अभियंता किशोर पवार यांच्या दालनात सुधारवादी कार्यकर्ते व नागरिकांची बैठक झाली शहरात येण्यासाठी पर्यायी रस्ताबाबत चर्चा झाली सांगलीकर मळ्यातील रस्त्याची डागडुची रस्त्या शेजारी झाडे झुडपे हटवून या मार्गावरून दुचाकी लहान चारचाकी वाहने सोडण्याचा तसेच अवजड वाहने सुभाष नगर आडवा रस्ता टाकळी रोड मार्गे सोडण्याचा निर्णय झाला मिरज मालगाव रस्त्याच्या पुलाचे काम सुरू आहे पण पुला शेजारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वळणाचा रस्ता करण्यात आला होता पण त्या वळणाच्या रस्त्यात पाईप नसल्यामुळं तो रस्ता एका पावसाळ्यात वाहून गेलेला आहे त्यामुळं मिरज मार्ग रस्त्यावरील जे रहिवायी असतील किंवा मिरज पूर्व भागाला जाण्यासाठी रहिवाय असतील त्यांचे प्रचंड हाल हाल होत आहे ज्या संदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता त्या अनुषंगानं आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता किशोर पवारसाहेब यांच्या दालनामध्ये बैठक झाली या बैठकीमध्ये आत्ता जो प्रकार घडलेला आहे या संदर्भात वाहनधारकाला कशा पद्धतीनं कमीत कमी त्रास या रस्त्यावर कशा पद्धतीने करता येण्यासोबत चर्चा झाली या ठिकाणी चर्चेमध्ये असं ठरलं आहे की सांगलीकर मळामध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावर लहान वाहनं असतील दुचाकी वाहन असतील किंवा चारचाकी लहान वाहनं असतील त्या वाहन त्या सांगलीकर रस्त्यावर वाढवण्याचा निर्णय झाला त्याच पद्धतीने जे मोठी वाहने असतील बसेस असतील ट्रक्स असतील डप्पर असतील ती जे वाहने आहेत ते सांग सुभाषनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपासून ते टाकडी रोड मार्गी आहे तो मिर्जेद येण्यासंदर्भात निर्णय झाला या संदर्भात वाहतूक नियंत्रण शाखेच्या अधिकाऱ्यांची चर्चा झाली या यासंदर्भात काही ठिकाणी बोर्ड लावा लागणार आहेत काही ठिकाणी रस्ता दागवशी करावी लागणार आहे सगळ्या संदर्भात चर्चा झाली लवकरच सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी सागरीकरण मळाचा जो रस्ता असेल किंवा त्या ठिकाणी सुभाषनगर चौकामध्ये जो बोर्ड लावण्याचा विषय असेल वाहन वाहनतारखांना त्या संदर्भात चर्चा झाली आहे याच्यातून जेणेकरून नागरिकांना या मिरज मालगाव रस्त्यावर येणार मिरजे येणार नागरिकांना कशा पद्धतीने कमीत कमी त्रास होता येईल यासंदर्भात निर्णय आम्ही झालेला आहे याबाबत वाहनधारकांना सूचित करण्यासाठी सुर चौकात तसेच चौक येथे मोठे फलक लावण्यात येणार असल्याचे तसेच या रस्त्यावर वाहतूक नियंत्रण पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात येणार असल्याचे कार्यकारी अभियंता किशोर पवार यांनी सांगितलं दिंडीवेस येथे पुलाचे बांधकाम चालू आहे पुलाच्या बांधकामाकरता करता वळण मार्ग तयार करण्यात आला होता परंतु अतिवृष्टीमुळे ते वळण मार्गाचे वारंवार नुकसान होत आहे त्यामुळे ते आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलं धोकादायक परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे पर्याय रस्त्याने वाहतूक पळवण्याचे साधवी बांधकोळ व करून नियोजन केले जात यावेळी शाखा अभियंता धैर्यशील रणदिवे मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निफानकर समन्वयक शंकर परदेशी राजेंद्र झेंडे सुनील गुळवणे अभिजित ताणेकर वसीम सय्यद धनंजय शिंदे नरेश सातपुते यांच्यासह सा नागरिक उपस्थित होते महानकर निफसाठी आदी मिरज